दोन शेळ्या, पाच पिली, नऊ कोंबड्या गेल्या.
अ, अ,
घराचं सामान काय काय गेले, काय काढलंय.
अ.
शेळ्या गेल्या, पाच पिली गेली.
अजून?
घरातलं सामान गेले, काय निघेल तेवढं काढले, गेलेलं गेलं.
हं.
पाणी कधी झालं नाही, पाणी आले पाठ्यापासून पाणी घरात घुसले आमच्या अंधारात.
अ,
काय आम्हाला काढता झालं नाही.
अ. ऊस ही किती काय काय गेले?
ऊस गेलाय पाच एकर, दोन म्हशी गेल्या, दोन शेळ्या, पाच पिली, नऊ कोंबड्या गेल्या.
अ. नाव काय? अ, अ, अ,
घराचं सामान काय काय गेले, काय काढलंय.
अ. हे पत्र बी वाहून गेले त्याकडे बी.
पत्रे पाच गेले तर वाहून, थोडं धरून बांधले तर.
ठीक ठीक आहे. शेळ्या किती गेले?
शेळ्या चार गेल्या,
जनावर काय?
जनावर दोन.
हां. घरातलं सामान काय काय वाहून गेलं?
आता काय काय गेलं, आता काय बघितलंय का? आत पाण्यात काय दिसतंय का? बघितलं शिवाय घरातलं सामान तर सध्या काय झालं? किती डोंगर डोंगर मोठा आला.
हो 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 नको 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 बघ.
कडब्याची गंजच आहे बघा ती.
कडब्याची गंज आली रे बाबा, गंज आली गंज.